मित्रांनो, सिद्धेश्वर कुरोली मैदानाचा फायनल फेरा सुटला. सगळ्यांना आतुरता होतीच या फायनल फेऱ्यामध्ये कोण बाजी मारणार. मित्रांनो, पब्लिकने होता बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि कंदूरचा राजा. तर मित्रांनो, गोविंदासुद्धा या फायनलमध्ये होता आणि टॉपचे नंदी होते. आणि मित्रांनो, निकाल रेषेवरती तीन नंदींमध्ये मित्रांनो लढत झाले, काटाकीर अशी लढत झाली आणि जसं फायनल व्हायला पाहिजे तसंच मित्रांनो फायनल झाला आहे. बघताय तुम्ही या फायनल फेऱ्यामध्ये मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत काटाकीर लढत झाली. आणि मित्रांनो, निकाल रेषेवरती दोन गाड्यांमध्ये मित्रांनो लढत झाली आणि मित्रांनो निकाल रेषेवरती मथुरने तोंडावरती निकाल घेतला असं वाटतंय, परंतु मित्रांनो सगळे निकष कॅमेऱ्याचा आधार घेऊन पंच कमिटी योग्य तो निर्णय घेईल. आणि मित्रांनो बघूया कोण नंबर होतोय, कोण एक नंबर करतोय. मित्रांनो त्या साईड त्या साईडची गाडीसुद्धा मित्रांनो जबरदस्त पाळली आणि मथुर आणि कंदूरचा राजासुद्धा पब्लिकने जबरदस्त पाळलेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आणि निकाल रेषेवरती मित्रांनो मथुर थोडासा मथुरचं तोंड पुढे दिसत आहे.
सबस्क्राईब करा.
तुम्हाला काय वाटतंय? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.